शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
एकवीस.
एकवीस बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आजची तळोदा.
तळोदा मेल्याची खरेदी आजची.
हां.
आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात बैलांचे?
बैलांचे व्यवहार काय?
म्हणजे उधार होता का रोख होता असं?
उधार रोकडा गॅरंटीनं.
बरं, ओळखीचे आले तर उधार पण होतात, बाकी गॅरंटीचे बैल असतात, आपण उधार पण देतो.
हां हां हो.
आज एकवीस बैल आपण आणलेले आहेत. तळोद्याची खरेदी, यात्रेची खरेदी आपल्याकडे. तर आपल्याकडे आज किती किती किमतीच्या जोड्या आहेत?
हां. एक लाख, सव्वा लाख पण.
लाख सव्वा लाखच्या वरती किमतीच्या जोड्या आहेत.
हां.
तर या जोडीची काय लावली किंमत आपण?
पंच पंच्याण्णव हजार ते एक लाख दहा.
हा, सांगायला एक लाख दहा, द्या गेला कशी होतील?
हां, पंच्याण्णवपर्यंत देऊन टाकू.
पंच्याण्णव पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितले ना?
मागू राहिले पण ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी किंवा पंच्याऐंशी. दाताला कसे दोघे?
सहा आहे.
दाताला सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
गाडी वखर.
गाडी वखरची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत.
हां.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी.
बरोबर. मित्रांनो, जोड्या चांगल्या आलेल्या आहेत. तळोद्याची खरेदी एक नंबर जोड्यात. सांगा ना किमतीच्या. एक नंबर जोड्या आहेत मित्रांनो. तळोदा बैल बाजाराची खरेदी मित्रांनो, यात्रा चालू जरा कालिंका मातेची, तिथून खरेदी केलेली त्यांनी. एक नंबर जोड्या आणलेले आहेत बाजारामध्ये.
चार चार जाती आहे.
हे फक्त चार चार दात गोर आहेत. तर काय ऑफर यांची?
यांची एक सव्वा लाख सांगू राहिले, एक दहापर्यंत देऊन टाकू.
सव्वा लाख सांगू राहिले, एक लाख दहा पर्यंत आपल्याला द्यायचे ते. दाताला फक्त चार चार दात गोरे मित्रांनो. एक नंबर जोडे, सेम जोडे एकदम दिसायला.
हे बी चार चार आहे.
हे बी चार चार आहे का? काय ऑफर यांची मग?
यांची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस. आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
व्यवहारामध्ये करून घेऊ.
हे कसे ते दोघे?
हे बी चार चार आहे.
हे बी चार चार जातात. यांची काय ऑफर आहे मग?
त्यांची एक एकावन्न.
एक लाख एक्कावन्न. दाताला चार चार आहेत का? कामाची गॅरंटी वगैरे काय यांची?
सगळी गाडी मार.
पूर्ण जोड्यांची आपल्याकडे कामाची गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. मित्रांनो, जोड्या वगैरे चांगले आलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. चार चार दात आहेत. तळोदा बैल बाजाराची खरेदी. इकडे पण जोडी आहे. हिची काय ऑफर आहे?
हिचे एक पाच.
हा, एक लाख पाच. आणि द्या घ्यायला
हो, फायनल पंच्याण्णवला देऊन देऊ.
कसे होतील फायनल? पंच्याण्णव पर्यंत द्यायचे आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
चार चार.
दाताला फक्त चार चार दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
सगळं सगळं गाडी वखर क्लिअर चालू आहे.
बरोबर. मित्रांनो, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत पूर्ण. मित्रांनो, तळोदा यात्रेची खरेदी आजची.
एक नंबर घेऊन घे जा.
एक नंबर जोड्या मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी जोड्यावर घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
भगवान जानराव गोडसे.
Mobile number?
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद.
नव्याण्णव पंच्याहत्तर बावन्न पंचवीस नव्वद. बरोबर. तर कोणकोणते बाजार करतात आपण?
आम्ही नेरी, वरखेडी, वाकोद.
नेरी, वरखेडी, वाकोरचा बाजार करतात.
वा हा, तीन बाजार.
आपल्याकडे हे जोड्या पत्ता माडवी असतात का?
माळवी माळवी.
बरोबर. आजची खरेदी ही तळोदा या यात्रेची खरेदी आहे.
तळोदा यात्रेची.
बरोबर. तर मित्रांनो, तळोदा यात्रेची खरेदी आपल्याला त्यांनी जोड्याच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. एक नंबर जोड्या मित्रांनो, चार चार दात, सहा सहा दात असे जोड्या यांनी बाजारामध्ये आणलेले आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्यावर पाहू शकता या ठिकाणी अतिशय क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. आजच्या पूर्ण मेलेची खरेदी मित्रांनो आजची तळोदा मेलेची. बाजार चांगला भरेला, बाजाराला सुरुवात झाली या ठिकाणी. गुरुवारचा बाजार असतो सकाळी आठ वाजेपासून तर बाजार दोन तीन वाजेपर्यंत भरतो. हे पहा या ठिकाणी बी बऱ्याच जोडे विक्रीसाठी आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आमच्या
दहा बैल तर.
दहा बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हो, आमची तळोदा.
खरेदी कुठली आपली? तळोदा मेलेची खरेदी आपल्याकडे. तर आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात दावणीला?
तळोदा रोकडा तोकडा होता.
रोकडा होतात. उधार जर आले ओळखीचे तर उधार पण करतात आपण.
हा, वय की चालते मग देतो ना उधार.
बरोबर. तर या जोडीची काय लावली आपण?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी, द्या घ्यायला कसे होतील?
पंच्याहत्तर हजार देऊन टाकू.
पंच्याहत्तर पर्यंत होतील. बाजारामध्ये कोणी मागितले?
मग मागले त्यांना पाच हजार रुपये.
कितीपर्यंत? पासष्ट पर्यंत. दाताला कसे ते?
सहा सहा हजार.
दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
कामाची वखाची गाडी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर जोडीच्या मागे दोन तीन हजार रुपये कमी होतील.
ना मिळवून जाते.
बरोबर. मित्रांनो, जोडे चांगले आलेले आहेत. तळोदा मेलेची खरेदी आजची. जोड्या पण चांगले सुंदर अशी कामाची गॅरंटी असलेली आहेत. ही पण आपली का?
ती पण आपले त्यांचे सांगितले ते एक्क्याऐंशी.
काय ऑफर हिची वाली? सांगायला एक्क्याऐंशी आणि द्या घ्यायला मग
त्या घालते देऊन टाकून सत्तर हजार रुपये.
सत्तर पर्यंत होणार आहेत. दाताला कसे ते गोरे?
दाताला ते पण सहा सहा आहे.
दाताला हे सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
या फुल कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण जोड्यांची असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. ही पण आपली का?
हो, ती पण आपली भाऊ.
काय ऑफर याची वाली?
त्याचे सांगितले एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी आणि द्यायला मग फायनल हे पण सत्तर पर्यंत होतील.
याला ते बी सत्तर मध्ये
दाताला कसे दादा हे?
ते पण शरण जाते.
दाताला हे करदात करदात का? गॅरंटी वगैरे म्हणजे फुल गॅरंटी असणार आहेत.
गॅरंटी समजी, फुल गॅरंटी.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
गॅरंटीचा माल द्यायचा दादा.
ही बी आपली का? काय ऑफर आहे चली?
त्यांचे सांगायचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर आणि द्यायला फायनल
याला म्हणा त्यांना देऊन टाकून साठ हजार.
साठ पर्यंत. मागतात कोणी?
मग पंचावन्न हजारपर्यंत मागले त्यांना.
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत. कसं आहे बाजार वगैरे आजचा? जरा
बाजारात मागू राहिला पण थोडासा कच्चा वाटला आज.
बाजार जरा शांत आहे आजचा.
शांत आहे.
आणि कोणकोणते बाजार करता आपण?
आपण भरपूर मेरी वरखडी वाकोद.
नेरीवर खेडीन वाकोड. बरोबर. तर मित्रांनो, जोड्या चांगले आलेले आहेत. मित्रांनो, कालिंका माता तळोद्याची खरेदी आजची. जोड्या एकदम सुंदर जोड्या आहे मित्रांनो. कालचा या त्या ठिकाणी यात्रा होती, त्या ठिकाणी खरेदी केलेली यांनी. जोड्या पण चांगल्या आलेल्या आहेत. ही बाजूची
ते भाऊजी ते भाऊजी
ये भाऊ.
कोणाचे आहेत?
ते ते ते
त्यांच्याच का?
बोला ना, बोला.
काय किंमत आहे आता?
पंच्याऐंशी हजार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज बच्चे एकवीस बैल आहे ना आपले गावान आपले.
ते आपले बैल होते का? बरोबर. यांची किंमत सांगितली पंच्याऐंशी आणि द्यायला मग पंच्याहत्तर पर्यंत होतील.
पंच्याऐंशी द्यायला पंच्याहत्तरला
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. जोडे चांगले आलेले आहेत. दाताला काय सांगितलं आपण हे?
नेमके चलन दादा.
बरोबर. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
गॅरंटी गाडी वक्कल समधी गॅरंटी राहील.
मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. आपलं नाव आणि नंबर सांगा दादा.
ईश्वर ईश्वर बोरसे.
Mobile number?
पंच्याण्णव एकसष्ट झिरो पाच झिरो पाच सव्वीस एकतीस.
पंच्याण्णव एकसष्ट. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या पण चांगले आलेले आहे मित्रांनो. संपूर्ण आजची यात्रेची खरेदी या ठिकाणी पाहू शकता इकडे पण. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नंबर आपलं नाव पप्पू आहे, पप्पू पाटील.
Mobile number?
शहाऐंशी डबल झिरो पन्नास बारा एकोणावीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. ज्या शेतकरी मित्रांना जर जोड्या घ्यायच्या असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला आहे मित्रांनो आणि संपूर्ण जोड्या या गॅरंटीचे आलेले आहेत त्यांच्याकडे. पूर्ण संपूर्ण खरेदी यात्रेची खरेदी मित्रांनो तळोदा मेलेची पाहू शकता. या ठिकाणी बाजार चांगला भरलेला आहे. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बऱ्याच जोड्या या ठिकाणी विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो जोड्या वगैरे.
संपूर्ण मित्रांनो तळोदा मेल्याची खरेदी या ठिकाणी, म्हणून बाजार चांगला भरेल आहे. किती आणले दादा आपण आज?
दहा आणले दादा.
दहा आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
तळोदा मिळायचं.
तळोदा मेल्याचीच खरेदी आपली पण. तर आपल्याकडे दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार कसे होता? व्यवहार झाला दोन दिवसां.
म्हणजे ओळखीचे आले तर उधार पण करता का आपण?
हा, दोन दिवसां उधार, दोन दोन चार दिवस.
बरोबर. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
वाकोद, नेरी.
वाकोद आणि नेरी आणि वरखेडीचा.
खरे हा, आणि खरेदी तळोदा खेत्या.
बरोबर. तर यामध्ये जोडी कोणती माता? ती एक नंबर.
ते दो- दोन दोन हजार.
दोन दोन दाते फक्त हे. तर काय ऑफर यांचीवाली?
त्यांची का एक पंचेचाळीस
हा, एक लाख पंचेचाळीस. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
झाली पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशी पर्यंत मागणी केलेली. एक मित्रांनो फक्त दोन दोन दात आहेत गोरे, पण क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो गोऱ्यांची. दोन दोन दात आहे फक्त, पाहू शकता. कशाला चालूच म्हणजे गाडी वकरला चालू आहेत.
गाडी वक्करला जातो. हा, गाडी.
मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत.
हो, सगळं. हो, सगळं
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील जोडीच्या मागे.
कमी होतो. हो हो, कमी.
हे पहा मित्रांनो, जोडी पण चांगली.
हो, ये बी दोन दोन.
हे बी दोन दोन दाते फक्त मित्रांनो, एकदम नवे गोरे आहेत मित्रांनो, सुंदर गॅरंटीचे गोरे आहेत.
हो.
तळोदा मेल्याची खरेदी काल त्या ठिकाणी यात्रा होती, त्यातून खरेदी केलेली.
तू घेतला का जण पकड
क्वालिटी पहा मित्रांनो या ठिकाणी गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर वन क्वालिटी, एकदम खतरनाक आणि सुंदर गोरे आलेले आहेत या ठिकाणी बाजारामध्ये. फक्त दोन दोन दात हेंग गोरे मित्रांनो, एकदम हाईट वगैरे पाहू शकता या ठिकाणी, चप्पड गोरे आहेत एकदम. तर काय ऑफर यांची यांची समोर
हो, या एकवीस सांगितलं.
एक लाख एकवीस. द्याय घ्यायला कसे होतील?
द्या घ्यायला करू ना.
व्यवहारामध्ये कमी जास्त होतील.
हो, कमी जास्त होईल.
दाताला फक्त दोन दोन दाते मित्रांनो, यंग गोरे एकदम जवान गोरे पाहू शकता या ठिकाणी.
दोन दोन दादा.
काय याचं कशा चालूच नाही गाडी वकरला कामाची गॅरंटी असणार यांची, गाडी वकरची मार्के बसीचे स्वतः मालक असणार आहेत.
हे गाडी वखरला चालू. हा, गाडी. हो, सगळं.
या पाय या ठिकाणी
बोल. एक पंचवीस.
ही जोडी पाहताय मित्रांनो, शेतकरी आलेले त्या ठिकाणी घेण्यासाठी.
अरे माल कोण बोलावं थोडा, असे काय बैल भेटणार आहे का? एवढं फरक नाही राहणार मालाच म्हणून. हा हा, पण वस्तू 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 पाहिजे हा, सोने ते ते सोने.
चार दोन आहे, पलीकडे चार आहे, पलीकडे चार आहे, ह्यो दोन आहे फक्त. काय सांगून राहिला?
सुनील, काय तुम्ही एवढं कमी मागल्यावर कसं जमतं दादा? वस्तू तर पहा.
हा,
पासष्ट आणि ऐंशी पंच्याऐंशी नोट करून नाही काय पासष्टपणा करत नाही लरे बाबा बाजू बाबा.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी ते सत्तर हजारला ही जोडी मागतायत. दाताला एक चार दात दोन दात आहे मित्रांनो. गोऱ्यांची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकदम यंग गोरे. तळोदा मेल्याची खरेदी होती मित्रांनो, एक नंबर आहे मित्रांनो गोरे.
वस्तू पहा, वस्तू वस्तू कोण बोला. नाही दादा, खरेदी. अरे पै तू येतो मी का पैसे दहा शंभर वर घेऊन जा. हा, उद्या द्या पैसे मग तुला. अरे मग तू तू या माझ्या पहिला संबंध आहे ना भाऊ. आता हा
आता बी पुरे पैसे येऊन जातील.
चालेल चालेल ना, चालेल ना, देऊ ना उद्या.
सत्तर
नाही दादा, सत्तर
हो का?
खरेदी नाही हो दादा. काय पण एवढं दा
सत्तर हजारला मागितली गेली आता.
एक चाळीस. वस्तू पण बोला. हा
आम्ही बी बहात्तर सांगितलं वस्तू पाहूनच किंमत.
काय काही नाही दादा, वस्तू वस्तू हा वस्तू आहे, वस्तू सोनं
अरे चार आहे पलीकडा तुम्ही तरी दोन दोन म्हणजे दोन दोनच्या हिशोबानं सौदा केला मी तरी बी सौदा करू राहिलो.
सोनं आहे सोनं. बोला.
हा सांगितले. ठोक ठोक.
हा नाही.
हा
अरे पावऱ्या तू दो दीड लाख रुपये सांगे अंबादास बोला विचार काय काम सांगत होतो वासरांचे.
काही कमी नाही मागितलं बर का? मी काय म्हणतो, काही कमी नाही मागितलं.
हा
किती मागितले दादा?
पाच हो एक चाळीस.
तुम्ही काय
एक चाळीस तवाचेच सांगू राहिले हो कायमचेच नाही हो, जेवढे मागायचे तेवढे मागितले ना भाऊ हिशोबानं.
तू आपला काय अंदाज सांगा, बोला नाही.
ते ना कताई रुपये खाली याचं काम नाही करू राहिले ते.
हे कर का तू म्हणतात तिकडे बी आमची बी तुम्हाला वाटत असेल कसे मागते म्हणून.
दादा खरं त्याला विचार पावऱ्या. हा किती दोन घंटा उभेल होतो पावऱ्याकडे, तीन घंटा पहिले वासरांकडे.
अरे दोन तीन घंटे गेला मी त्याच्याकडे जवळ. हो इकडे वावऱ्या सांगा का पावऱ्या सांगा का?
बाजू बाजू
हा ए भाऊ भाऊ बाजूला.
बाजू.
तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट.
नव्वद एकवीस चाळीस सत्याहत्तर चौसष्ट. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर शेतकरी मित्रांना जर जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या अतिशय चांगले आलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण बाजारामध्ये या ठिकाणी माडवी जोड्या आलेले आहेत आणि संपूर्ण खरेदी तळोदा यात्रेची खरेदी मित्रांनो. कालच्या त्या ठिकाणी यात्रा होती, त्या ठिकाणी बरेच व्यापारी खरेदीसाठी गेलेले होते. तर या ठिकाणी जेवढे पण जोड्या दिसतात मित्रांनो संपूर्ण तळोदा बाजाराचे खरेदी मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप छान झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
पंच्याहत्तर. बाय ठोक.
द्या मच्छी भाऊ, मच्छी भाऊ.
अरे ठोक, अरे ठोक.
अरे मी काय म्हणतो दादा, पण अहो आम्ही
पैसे आम्हीचे,
हा पैसे आम्हीचे.
फक्त शंभर द्या ते भाऊकडे पैसे त्याच्या बस.
पैसे आम्हीचे राव.
हा तुम्ही
कोण मला नाही ओळखू राहिलं.
मच्छी भाऊ.
पंच्याहत्तर.
ओय
ठोक
दादा जागावर शिवसेना भरले तर पाच पाच हजार रुपये भरले, पाच
पंच्याहत्तर ते
ठोक ऐंशी, ठोक
पाच हजार रुपये जागावर.
ठोक.
काय सांगा तुम्हाला?
ठोक ऐंशी, ठोक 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 ऐंशी. चल
वस्तू पण बोला.
किती मागितले आपण?
हा एक
ऐंशी हजार.
ऐंशी हजाराला. कुठले दादा आपण?
वाकडी.
वाकडीचे आहेत आपण, बरोबर. मित्रांनो वाकडीचे यांनी ऐंशी हजाराला ही जोडी मागितली गेली. किती म्हणताय ते फायनल?
ते एक चाळीस म्हणतात.
एक लाख चाळीस म्हणताय तुम्ही, बरोबर. तुम्ही ऐंशी हजाराला मागितले, ते एक लाख चाळीस म्हणतायत ते, बरोबर. तर मित्रांनो एक लाख चाळीस होता म्हणतायत ते. एक दोन दात एक चार दात आहे मित्रांनो.
ह्यो चार आहे, तो दोन.
तो दोन आहे, बरोबर.
हा हा दोन दोन दोन
असं भानगड राहत असतं ते.
हा भाऊ ना व्यापारी आहे तोच पहिले आम्ही तो जात नव्हतो त्यांच्याकडे
कोणत्या कोणत्या गावचे? हा अरे मी विचारलंय बाबा.
भराडीचे तो.
तू कोणता
मी धानोऱ्याचं आहे.
मी राहणारच आहे, मी वाकडीच आहे.
जाणाऱ्याचे का? असा वाकडीचे.
बोला ना दादा. अरे मी का पैसे सांगतोय का? का हो दादा, मी पैसे सांगतोय का? पैसे सांगतोय का मी? अरे का हो दादा, मी का पैसे सांगतोय का तुला?
नाही.
बोला ना, काढा नोट बोल.
सांगितलं ना ना नोटच काढू का? काय?
घ्या, एक एक पंधराचे घ्या.
एक पंधरा आणि एक पेटीने एक लाख आणि ते काही नाही मारतात.
हा बोला. हा बोला बोला. नाही रे दादा, एक्क्याऐंशी नाही नाही एक्क्याऐंशी करायचं.
बस रे. ए, बस बस झाले, लय झाले पैसे भर नाही ते बी असं थोडी.
एक्क्याऐंशी पर्यंत जोडी मागितली गेली मित्रांनो.
वस्तू तुमचे व्यापारीच घे, तुम्ही नाही व्यापारीच घे, व्यापारीच घे.
लाखाच्या वरती सांगतात ते. दोन दात चार दात आहे गोरे. जोड्या पण आहेत मित्रांनो चांगल्या, पण जरा किमतीमध्ये जरा होऊन जातो व्यवहार. त्यांना पुरवडेल तर देतील ते, बाकी नाही पुरवडेल कोणी व्यवहार करत नाही.
एक पंधरा
पंधरा आणि पंधरा कडे
बोल ना.
हम्म.
साडेपाच लोक घालला.
साडेबट्टलची खरेदी आहे का?
अरे पंच्याऐंशी दोघं बी घेऊन देणं करा.
नाही.
दादा गोरे दीड लाखात देणार नाही पेमेंट ड्रायव्हर, दीड लाख.
चालन चालन चालन.
हा.
तुम्हाला वाटलं माग माग, पण काय तुम्हाला सांगतो मेळा.
काय अडचण नाही.
दादा याला विचारा तो किती थकून झाले. हा कोणत्या घाटावरच्या घाटावरच्या विचारा.
तो बी आहे, सुरुवात. आता काही ते पोरी बरोबर पैसे भरण्यावर देतो. हा, पैशाच काही ताण नाही येणार तुला.
बोला ना दादा, बोला. अरे मी पैसे बोलतोय का?
हा, पैशाचे नाही ताण येणार तुला का काही.
पैसे जोडून बोला, फक्त व्यवहार करा. मी काय म्हण, फक्त व्यवहार करा. मी पैसे बोलतोय का तुम्हाला?
काय रे दादा, चार आहे का? काय रे तू येते पट्टीवर चालते काय ते?
वस्तू घे ना, वस्तू पाहतोय का? सगळं पाहून घ्या, गोम बट्टा काहीच नाही त्यांच्यावर. बोला बोला ना केवढं.
इकडे बघ बरं, बस बस. हा इकडे बघ ना.